नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा माझा व्हिडिओ. हे बघा, आज आपल्याला बनवायची ही कारल्याची रेसिपी. ही कारल्याची रेसिपी आहे. हे कारले मी ताजे ताजे बाजारातून आणले आणि यांना मिठाच्या पाण्यात ठेवले अर्धा तास. मिठाच्या पाण्यातून काढले आणि यांना असं कापून घेतले. हे बघा, हे असे असे कापून घेतले मी हे कारले. जो नाही कारले खात असेल तो पण हे कारले खाईल. हे असे कापून घेतले. हे प्रत्येक कारले काहीचे तुकडे झाले, हे बघा, आणि काही असे छान कापून घेतले आणि याला मी मीठ लावून ठेवलं होतं. हे बघा, बिया काढून घेतल्या आणि मीठ लावून ठेवलं. तर आता हे कढई ठेवली आहे, याच्यात खाली पाणी ठेवलं आहे. हे बघा, पाणी दाखवते. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. कढई काळी पडणार नाही म्हणून त्याच्यात हा निंबू टाकला आहे आणि हे त्याच्यावर चायनी ठेवली. आता ही चायनी ठेवली. आता याला आपण 10 मिनटं वाफवून घेऊ. हे कारले 10 मिनिटासाठी वाफायला ठेवू असेचे असे. हे बघा, सगळेचे सगळे कारले मी असे कापून घेतले. हे एवढं बेसन पीठ घेतलंय, एवढं बेसन पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये हे मिरची, लसण आणि जिरं आणि कोथिंबीर हे वाटून घेतलं, हिरवी मिरची हे आपण या बेसनामध्ये टाकून घेऊ आणि भांडं धुवून हे पाणी पण याच्यात टाकून घेऊ. हे बघा, याच्यात मीठ पण टाकून घेऊ. हिरवी मिरची, जिरं आणि लसण याच्यात चवीनुसार जेवढं तुमचं बॅटर असेल तेवढं त्यानुसार मीठ टाकायचं, जास्त खारट करायचं नाही. आणि हे बघा, हे ना, हे बडीसोप, जिरं आणि थोडंसं धन्यांचं पूड हे मी बारीक करून घेतलंय मिक्सरला. आणि ही चटणी घेतली, हे बघा ही चटणी आणि ही हळद आहे थोडीशी आणि हिच्यात आपण मीठ पण टाकू थोडंसं. हे बघा, हे मीठ टाकलं चवीनुसार. हे झालं. हिच्यात थोडीशी कोथिंबीर पण घेऊ. हे बघा, हे बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यात घेऊ. आता आपण काय करू, हे ना, हे छान असं एकजीव करून घेऊ.
हे छान एकजीव करून घेऊ. अशी नवीन रेसिपी छान मी तुम्हाला करून दाखवते. जो नाही कारले खात असेल तो पण खाईल. आणि छान अगदी मस्त कुरकुरीत कारले. हे अशी पूर्ण असं हलवून हलवून या पूर्ण गाठा मोडून टाकायचं याच्यातल्या. याच्यात अगोदरच पाणी मी जास्त टाकलं ना, म्हणून या गाठ पडून गेली. आता हे गाठ थोडं कमी कमी टाकायला पाहिजे होतं, तर मी एकदमच टाकलं. करून याच्यातले गाठ काही मोडत नाही. आता पावसाळा आहे, ते पीठ कोमट आंबट झालेलं आहे, म्हणून आपण काय करू, हे आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, हे आता शिजलं आहे छान कारले. हे आता मी इकडच्या गॅसवर ठेवून घेतले. आता आपण ते काढून घेऊ, हे उतरवून घेऊ चाळणी. हे बघा छान झाले. 10 मिनिटच उकडले मी, जास्त उकडले नाही. हे बघा असे छान दिसत आहे. याचे हे तुकडे झालेले. हे बघा असे छान छान कारल्याची रेसिपी न खाणारा बी खाईल. आता आपण काय करू, हे कारले मी याच्यात काढून घेतले आणि या चाळणीचं काम झालेलं आहे. आता आपण काय करू, हा अर्धा लिंबू याच्यात पिळू, याच्यातले बिया काढून घेऊ. हे बघा हा मसाला आहे, जिरं, बडीसोप आणि धन्यांचं पूड आणि चटणी आणि हळद. तर हे आपण एकत्र करून घेऊ सगळं. हे असं एकत्र करून घेऊ आणि याच्यात आपण लिंबू पिळू. हे बघा अर्धा लिंबू पिळते मी. असा एकजीव करून घेऊ हातानं मसाला. आणि हा मसाला आहे ना, आपण या कारल्यात भरून घेऊ. या उकडलेल्या कारल्याला हा मसाला लावून घेऊ. छान मसाला लावला मी वरून. आणि हे एकजीव केलेलं पीठ आहे ना, याच्यामध्ये हा असा करून घ्यायचा.
असं छान खरपूस तळून घ्यायचं. आता हे होते आहे तोपर्यंत आपण दुसरं करू. असाच मसाला याच्यात पण भरून घ्यायचा. असं हळूहळू व्यवस्थित असं भरून घ्यायचं हे होईपर्यंत. छान याच्यात मसाला भरलेला आहे, मस्त लागेल हे. लहान मुलं पण खातील, कडू तर अजिबात लागणार नाही, कारण त्याला मीठ लावून मी मिठाच्या पाण्यामध्ये कापून पण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं आणि बाजारातून आणले तेव्हा पण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले, म्हणून हे खूपच कुरकुरीत आणि छान आणि चांगले झाले, कडू अजिबात लागणार नाही. असे असे छान भरून घ्यायचं. मी त्या शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही. तुम्हाला जर याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर शेंगदाण्याचं नका टाकू, तीळचं टाका. मला नाही वाटलं की याच्यात कोणतं कूट भरवा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये तीळचं कूट भरायचं. हे बघा, अशा प्रकारे हे कारल्याची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. असं बनवा, असं खा, आणि जे नसतील खाणारे ना ते पण खातील. हे बघा, हे असं कापून घ्यायचं, असं छान कापून घ्यायचं. हे बघा, असं मस्त बनलं आहे आणि खूप मस्त कुरकुरीत कुरकुरीत झालेलं आहे. अशी रेसिपी हे जर तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का. घंटीचं बटन दाबाच तुम्ही, हायगई करायचीच नाही. ज्याने घंटीचं बटन दाबलं नसणार त्याने घंटीचं बटन दाबा, म्हणजे माझी रेसिपी सगळ्यात पहिले तुम्हाला दिसेल. हे खूप छान झालंय.